Big, and I love how they have distributed all of their jewelry per floor. We're on the diamond floor right now, and I'm absolutely in love with the collection, as you all can see. I'm also wearing one of their sets, and let me tell you, I feel like it makes me look a lot better, like a lot better, because I wanted to go really simple in terms of my sari, and I wanted the jewelry to stand out. And I feel like when I wore the jewelry, मला असं वाटलं की ही अशी ज्वेलरी आहे जी मी साडीवर पण आणि माझ्या नॉर्मल एका कॉकटेल गाऊनवर पण घालू शकते. एवढी मॉडर्न आहे, at the same time Indian सुद्धा आहे. तर I feel like सेन्कोने आपले डिझाईन सोबत एक आपली कसं म्हणतो ना, आपली संस्कृती आणि आपला जो कल्चर आहे त्याला सोबत घेऊन एक मॉडर्न टच देण्यामध्ये खूप विश्वास दाखवला आणि मला वाटतं की त्यांनी ते खूप सुंदरपणे केलेलं आहे. सगळ्याच ज्वेलरी जे मी आज बघितलेल्या आहेत फार सुरेख आहेत, especially the shakhapola, like you said, because I've done a show where I mean, we used to have a lot of shakhapolas on the set in terms of our costumes और हम लोग प्लास्टिक वाला पहनते थे और तभी बात करते थे कि the actual one supposed to be शंख का जो शाखा होता है. तो I can see one right now and I touched it. It just feels so surreal, like just to touch a real shakhapola, I feel like. आणि खरंच त्यांचं सगळ्यात म्हणजे that's their best selling product, and I feel like Senco ची जाणच शाखापोलामुळे सुरू झालेली, कॅलकटामध्ये सुरू झालेली. आता त्यांचे ऑलमोस्ट 180 स्टोर्स आहेत, त्यापैकी 100 स्वतःहून ओन केलेले आहेत आणि 77 फ्रँचायझी आहेत, which is almost
Owned, sorry.
Owned and 77 is franchisee, right? Yeah, that's what. So which I feel is like commendable, कारण की जेवढे स्टोर्स त्यांची स्वतःचे आहेत तेवढेच I think like franchisees पण आहेत. तर it's the second most trusted brand in terms of jewellery in our country. मला खूप आनंद होतोय की इकडची सेन्कोची ज्वेलरीला पुणेकर पण खूप पसंत करताय, म्हणूनच हा दुसरा स्टोअर सेन्कोने ओपन केलेला आहे आणि मला खूप आनंद होतोय की मी आज सेन्कोच्या पुणेमध्ये दुसऱ्या स्टोअरच्या ओपनिंगसाठी आले आणि I hope that this is lucky for them and I hope that सेन्कोचे आता ऑलरेडी 180 स्टोर्स ऑलमोस्ट आहेतच, असेच 1,500 स्टोर्स बनो इंडियामध्ये आणि आप इतना ही अच्छे करते रहे. मुझे लँग्वेज में शिफ्ट करना पड़ रहा है <laughs> कारण की कॅलकटा मीट्स महाराष्ट्र झालंय, तर <laughs> कळत नाही आता कोणती भाषेमध्ये बोलू. पण खूप छान. And let me tell you की I had a great time being here. सोन्याची स्पेशली जी ज्वेलरी मी पाहिले, कारण की I am obsessed with temple jewellery, मला फार आवडते आणि सोन्यामध्ये पण त्या लोकांनी टेम्पल ज्वेलरी सोबत आपली महाराष्ट्रीयन ज्वेलरी फार सुरेख केलेली आहेत.
आणि खूप असे मॉडर्न लाईट ज्वेलरीज पण आहेत, जे भले येलो गोल्डमध्ये आहे, but they are oxidized yellow gold. तर आपण त्याला एक मॉडर्न टच देऊन पण असं जर करेक्टली स्टाईल केलं तर खूप सुंदरपणे आपण घालू शकतो. ते असे दिसायला फार हलके आहेत पण जाम हेवी आहेत, तर म्हणजे <laughs> सोन्याचा भाव त्याप्रमाणे लागेल, पण दिसायला ते खूप असं लाईट वाटतं, पण ते खूप सुरेख आहे. आणि I feel from all of the gold and all of the stores that I have visited in my life, this is genuinely the best कारिगरी that I have seen. कारिगरी सोबत I think गर्व अजून जास्त वाटतो की सगळे हे जे कारिगर आहेत ते आपल्या इंडियातले आहेत, स्पेशली कॅलकटातले आहेत. आणि तिकडची कारिगरी मला नेहमीच आवडलेली आहे. जेव्हा मी कॅलकटाला गेलेले, तिकडे दुर्गा घाटला, काली घाटला गेलेले, तिकडे it is like the whole feel of Calcutta something else. आणि I feel like I can see it in their designs here. When I see their jewellery, it is beautiful. आणि या, I feel like जे त्या लोकांनी वेगळे वेगळे कॅटेगरीज इंट्रोड्यूस केलेले आहेत, like she mentioned, there's a lighter version, there's Everlight, there's Gossip for modern, and then there is Aham for a male dominated design. So I feel like they have kind of taken control of all the sectors and everybody possibly wearing jewellery. तर आता मला वाटतं पुणेकरांकडे सेन्कोमध्ये येण्याशिवाय अजून काही दुसरी जागा राहिलेली नाही आहेत. <laughs> मला खरंच फार आवडली आहे आणि इकडे ह्या स्टोअरमध्ये येऊन इकडची हॉस्पिटॅलिटी, इकडचा स्टाफ पण आहे, खूप सुंदरपणे, खूप प्रेमाने तुम्ही समजवली ज्वेलरी कशी आहे, किती कॅरेटची आहे, वजन काय आहे, सगळ्यांना छान म्हणजे बोलून वाटतं की नॉलेज आहे, एक्सपिरियन्स लोक आहेत. तर मला खूप एक वॉर्मथ फील झाली once I entered the store. आणि I feel like अजून काय बोलू, म्हणजे खरंच अशी काही असं काहीच नाही जिकडे मला असं वाटलं की काही मिसिंग आहे, म्हणजे डिझाईनमध्ये किंवा प्रॉडक्टमध्ये किंवा हॉस्पिटॅलिटीमध्ये. तर I feel it's a very warm place. तर एकदा या, एकदा डिझाईन्स बघा and I am sure you all love it because I am in love. I don't even feel like taking this off. I am going to sleep.
We are the second most trusted company. We have started our organization in way back of 1938. So we have more than 85 years of legacy, as we have started initially with gold jewelry, and after that, as we have a more than 179 outlet across all over in India.
Any festival discount is there?
Yeah, right now for just this special occasion, we have given a special discount to all the customer. In gold jewelry, we have given up to 25% discount along with gold coin, 100 milligram gold coin. And in diamond, we have given up to 10% discount in diamond value and 100% discount in the making charges.
This is your fourth store.
Or second Yeah.
In Pune? This is our third store.
Third.
No, second, yeah.
Second?
No, third.
This is our third store.
Third. What is your plan for future?
Yeah, we have an extension. We have a plan to expand. Right now in Maharashtra, we have 11 stores, and we are gradually thinking to increase our store. In new
Has mentioned. So the planning of the brand is to expand this year, and we've already in quarter one opened near about 10 stores. We also have a new store opening that's happening on 26th at Dehradun. That is again going to be our 177 plus store. So 26 September is when our Dehradun is launching. Quarter one and closure of quarter two, we are already up with 10 plus stores that we've already launched right now in this financial year. And so far so good, and we have another 10 to go. In fact, more than that. We have a new launch that's going to happen in Mumbai also in the coming 1 or 2 months.